श्री.आप्पासाहेब पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव.
शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी बारा हजार पाचशे बत्तीसहून अधिक मताधिक्याने एकमताने निवड झाल्याबद्दल भोज, भोजवाडी तसेच परिसरातील ग्रामस्थ मान्यवरांच्या हस्ते श्री.आप्पासाहेब पाटील यांचा सत्कार करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. निकालानंतर भोज गावामध्ये येताच श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द बँकेच्या कार्यालयामध्ये त्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले.
यावेळी बोलताना आपला दत्त कारखान्याच्या संचालक पदाचा विजय हा सर्व शेतकरी तसेच सर्वांच्या सहकार्यातून झाला असल्याचे सांगून सर्वांना कृतज्ञता व्यक्त करीत श्री गणपतराव दादांनी श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलमधून आपल्याला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखान्याच्या हितासाठी सदैव कार्यरत राहणार असल्याचे मत श्री.आप्पासाहेब पाटील यांनी व्यक्त केले.
ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯ ಪಂಚವಾರ್ಷಿಕ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಗಣಪತರಾವ್ ದಾದಾ ಪಾಟೀಲ್ ಇವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಭೋಜ್ ಭೋಜ್ವಾಡಿ ಅವು ಈ ಪರಿಸರದವ್ರು ನಮ್ಮ ಪ್ಯಾನಲ್ ಹದಿಮೂರು ಸಾವಿರಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಲೀಡ್ದಿಂದ ಆರಿಸ್ಕೊಂಡಿದ್ರು. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಮೊದಲ ಎಲ್ಲರೂ ನಿಮ್ಗೆ ಧನ್ಯವಾದ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ ನೀವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನಕ್ಕೆ ಯಶಸ್ಸು ಸಿಕ್ ಗಣಪತಿ ದಾದಾ ನಮ್ಗೆ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಅಂತೂ ಡಿಕ್ಲೇರ್ ಮಾಡಿದ್ರು. ನಿಮ್ದು ಎಲ್ಲರದು ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡಿ ನೀವೆಲ್ಲ ಸೂಚನೆ ಕೊಟ್ಟದಕ್ಕೆ ಇದು ನನ್ನ ನಮ್ಮ ಯಶ, ನಮ್ಮ ಪ್ಯಾನಲ್ ಯಶಪೇಕ್ಷೆ ನಿಮ್ಮ ಯಶ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಭಾವಿಸಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ದತ್ತ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಕಬ್ಬ ಕೊಟ್ಟ ಸಹಕರಿಸ್ರಿ ಅಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನಾ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
यावेळी श्री भरत गुरव, श्री रमेश पाटील यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत सर्व शेतकरी रयतांकडून श्री.आप्पासाहेब पाटील यांचे अभिनंदन केले, तसेच यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सत्कार प्रसंगी श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द बँकेचे शाखाधिकारी श्री राजेंद्र मुगळे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले तसेच आभार मानले. यावेळी सत्कार मूर्ती श्री.आप्पासाहेब पाटील, श्री रावसाहेब पाटील, श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे संस्थापक श्री तात्यासाहेब पाटील, अध्यक्ष श्री प्रशांत पाटील, उपाध्यक्ष श्री सूरज पाटील तसेच बँकेचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग.
यांच्यासोबत मान्यवर श्री लक्ष्मण हिंदळकर, अभिनंदन पाटील, मलगोंडा पाटील, भणगोंडा पाटील, अण्णा पाटील, स्वप्नील पाटील, शिवाजी साळुंखे, शीतल सदलगे, बाळू बुवा, सुहास ममदापुरे, सुनील जंगटे तसेच भोज आणि भोजवाडी परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.